एक सर्वसामान्य शिवसेनेचा कार्यकर्ता, शाखा प्रमुख ते राज्याचा मंत्री, त्यानंतर शिवसेनेचं सगळ्यात मोठं जे पद असतं शिवसेनेमध्ये आपल्या उद्धव साहेबांच्या सोबत, ज्यांना पक्षप्रमुखांच्या सोबत काम करण्याची संधी मिळते, ते नेतेपद देखील आज मला मिळालं आहे. हा जो काही सन्मान माझा झालेला आहे, हा आपण गौरव केला आहे, तो मी आदरणीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या चरणी अर्पण करत आहे या ठिकाणी होतो. आणि मला जेव्हा शिवसेना प्रमुखांनी, उद्धवजींनी जिल्हा प्रमुख पदाचा जेव्हा निर्णय घेतला, त्यावेळेस मी श्रीकांतच्या आईला विचारलं, मी हे पद जे देतायत ती जबाबदारी स्वीकारू? त्यांचा आता आदेश आपल्याला आलेला आहे. म्हणाले नाही, बेशक त्यांना आपल्याला जी संधी मिळाली आहे, जबाबदारी दिली आहे, ती निर्णय घेतला आहे, त्याला आदेश मानून आपण ते स्वीकारायचं. पण मी त्यांना सांगितलं, तुम्हाला आता मी जास्त वेळ देऊ शकणार नाही. आणि हसत हसत सगळ्यांनी परवानगी दिली. आणि मला कधी कुठल्याही कामामध्ये कधी घरातली कटकट वगैरे काय नसते, त्यामुळे तुलाही देखील लहान होता, त्याने देखील कधी कटकट केली नाही. त्याने माझं काम बघून मला वाटलं नव्हतं तो खासदार होईल, तो डॉक्टर झाला. माझी इच्छा होती त्यांनी डॉक्टर व्हावं, मोठं व्हावं, परंतु उद्धव साहेबांनी आदेश दिला आणि त्याला खासदारही करून टाकलं आणि तो खासदारही झाला. हे कधी झालं ते कळलंच नाही. हे सगळं घडलंय शिवसेना आणि चार अक्षरांमुळे. मातोश्री देखील माझ्या अनेक कटू प्रसंगामध्ये, अनेक आयुष्यामध्ये माझ्या चढ उतार आले, त्यावेळेस मातोश्री खंबीरपणे माझ्या उ-, मागे उभी राहिली. उद्धव साहेब असतील, रश्मी वहिनी असतील, यांनी अगदी कुटुंबातल्या सदस्यासारखं मला प्रेम दिलं, हे मला कधी विसरता येणार नाही. आणि म्हणून आज जे यश बघतोय आपण, या यशामध्ये फार सगळ्यांचा त्याग आहे, सगळ्यांचे कष्ट आहेत, मेहनत आहे, त्याशिवाय हे यश कदापि शक्य नव्हतं.